दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी या दिवसाला जिजाईचा राजा गणेश उत्सव मंडळ कळमेश्वर तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराच्या आयोजनामध्ये कळमेश्वर आतील नागरिकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये कळमेश्वर पोलीस स्टेशन निरीक्षक मनोज काळबांडे सर हे उपस्थित होते. त्यांनी कळमेश्वरातील नागरिकांना रक्तदान करणे महत्त्वाचे किती व रक्तदानाचे महत्त्व हे आपल्याला पटवून दिले आहे.
Mahanews 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जिजाईचा राजा कळमेश्वर येथे रक्तदानाचे शिबिर आयोजित केलेले आहे. त्याकरिता आपल्या कळमेश्वरचे नव्याने नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक काळबांडे सर हे आपल्यासोबत उपस्थित आहे. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की रक्तदान का बरं केलं पाहिजे आणि त्याचे महत्त्व काय. तर सर, आपले रक्तदान जी शिबिराचं आयोजन केलं आहे, ते रक्तदान का बरं केलं पाहिजे?
आज आपण इथे जिजाईचा राजा हे आयोजकांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सगळे कार्य उत्कृष्ट आहे. आपणास माहीतच आहे, आताच काही 2020 पासून कोरोनाच्या काळामध्ये जी परिस्थिती होती त्या दरम्यान रक्ताची आवश्यकता काय होती हे जनतेला आणि सगळ्यांना माहिती आहे. रक्ताचं दान हे इतर दानापेक्षा कसं श्रेष्ठ आहे, त्याच्यामुळं कोणाचा जीव वाचू शकतो आणि वेळेवर ज्याची रक्ताची पूर्तता होईल आणि शासनाचे जे दवाखाने आहे किंवा इतर जे हॉस्पिटल्स आहे, तर ज्या गरजू लोकांना, गरिबांना रक्त वेळेवर पुरवता येईल. तर त्याच्यामुळं हे जे उपक्रम आहे जिजाईचा राजा आणि त्यांच्या जे कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, तर खूपच महत्त्वाचं आहे. रक्ताचं सगळं दान म्हणजे महत्त्वाचं दान आहे आणि श्रेष्ठ दान आहे आणि रक्तामुळं इतर लोकांचा प्राण वाचवू शकतो, त्याच्यामुळे हे दान श्रेष्ठ आहे. मी सगळ्या कळमेश्वरवासी आणि इथल्या सगळ्या नागरिकांना विनंती करेन की त्यांनी रक्तदान करून या दानाचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनामध्ये त्या लाभाचा तुम्हाला निश्चितच फळ मिळेल अशी सगळ्यांना विनंती करतो आणि रक्तदानासाठी आवाहन.
महान्यूज 7साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी जितेंद्र कोल्हे.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.